श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या आणि पितृंच्या सेवेमध्ये रममाण असाल. पितृपक्ष पंधरवडा चालू झालेला आहे. अजूनही आपल्या हातात बरेच दिवस आहेत. अडचण येऊन गेली, सुतक येऊन गेले, 2-3 दिवस करायचे राहून गेले, काहीही हरकत नाही. अजूनही तुम्हाला उपाय करायचे आहेत, अजूनही तुम्हाला सेवा करायची आहेत, पितृंचे स्मरण रोज करायचे आहे, पितृंचे उपकार रोज मानायचे आहेत की आज ते होते म्हणून आपण आहोत, ते होते म्हणून तुम्हाला राहायला छप्पर आहे, ते होते म्हणून आज आपण, आपली मुलं, आपलं हे सुख, आपण सगळं आपलं जे काही चाललेलं आहे आज ते आपल्या पूर्वजांमुळं, म्हणजे माझं माझ्या वडिलांमुळं, त्यांच्या वडिलांमुळं, त्यांच्या वडिलांमुळं असं सगळं चालत आलेली ही परंपरा आहे. या पिढ्यानुपिढ्या चालत आलेले रीतिरिवाज आहेत जे आपल्याला या पक्ष पंधरवड्यामध्ये तसं तर पितृंचं विस्मरण तुम्ही कधीच होऊन देऊ नका. असं नाही की घरात पितृंचे फोटो लावलेच पाहिजेत. काही गुरुजी असं सांगतात की लाल कपड्यामध्ये गुंडाळून कपाटात फोटो ठेवा, अन्यथा त्यांचा वास घरातून जात नाही, त्यांचा जीव अडकतो. काही गुरुजी असं सांगतात की दक्षिण दिशेला तोंड करून फोटो लावावा. ज्याची त्याची आपली आपली मर्जी आहे. ही काय घरात पद्धत असते काय नाही हे प्रत्येकाने ठरवावे. मात्र पितरांचे फोटो कधीही देवघरामध्ये लावू नयेत किंवा देवघराच्या वरती पितृंचे फोटो लावू नयेत, कारण पितृ आणि देव यांची कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. पितृ देवो भव जरी आपण म्हणत असलो तरी पितृ हे देवांकडे गेलेले असतात आणि देव ही गोष्ट वेगळी आहे. त्यामुळं पितृंचे फोटो चुकू नये. आता काही अगदी खूप जुनी लोकं आहेत ते पितृंचे टाक ठेवतात, ते आता तुम्हाला जर ते पिढी अजूनही असेल आणि ठेवावे लागत असेल तर ठेवा, अन्यथा पितृंचे टाक सुद्धा नाही ठेवले तरी चालतात. पितृंचे फक्त फोटो दक्षिण दिशेला तोंड करून लावा, अन्यथा फक्त श्राद्ध तिथी पक्ष या दिवशी काढा, त्यांची पूजा करा, पुन्हा त्यांना व्यवस्थित लाल कपड्यामध्ये गुंडाळा आणि कपाटात ठेवून टाका. तुमची जर पूर्वीपासून परंपरा चालत आली असेल की दक्षिण भिंतीला ते लावायचे, तेही करत चला. मात्र फोटो लावला, आपलं काम झालं का की आपण त्यांच्याकडे बघितलं झालं, आम्ही त्यांचे फोटो लावलेत म्हणजे ते आमच्या लक्षात येत, असं नाही. ते असेपर्यंत तुम्ही काय केलं, ते नाहीये तेव्हा तुम्ही काय करता, हे सगळं तुम्हाला बघायचं आहे. त्यांना देवांचं झालं की एक उदबत्ती रोज त्यांना ओवाळून त्यांच्यापुढे लावायची आहे. शक्य झालं तर दिवा लावायचा आहे. प्रत्येक सण वार या दिवशी त्यांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, तरच तुम्ही हे फोटो घरामध्ये लावू शकता. नुसतेच फोटो लावून ठेवलेत आणि त्याच्याकडे कधी बघतच नाहीये असं मुळीच नाही करायचं. किमान अमावस्येला तरी पितृंची सेवा घरामध्ये झाली पाहिजे, पितृंच्या फोटोला हार घातला गेला पाहिजे, त्यांना नैवेद्य दाखवला गेला पाहिजे. घरामधला माठ असतो त्या ठिकाणी अमावस्ये दिवशी दिवा लावला गेला पाहिजे.
ही आहे पितृंची सेवा. पितृस्तोत्र किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला रोज करता आला पाहिजे. फार वेळा नका करू, बोटावर मोजून 11 वेळा करा. मनातल्या मनात पितृंचं स्मरण करा की आजी मी तुझी अजूनही आठवण काढतो, आजी माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ कर, किंवा आई असेल, वडील असतील, जे काही असेल, नकळत काही चुका झाल्या असतील, जाणून बुजून कोणीही चुका करत नाही. जाणून बुजून एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला विनाकारण म्हणजे या वृद्ध लोकांना कधी दुखावत नाही. झालं असेल ते चुकून माकून झालं असेल त्याबद्दल तुम्ही क्षमा मागा. मोठी माणसं आहेत ती तुम्हाला नक्कीच माफ करतील. आणि हे बघा, ज्या घरामध्ये भरभराट असते, ज्या घरामध्ये पैशाची कमतरता नसते, ज्या घरामध्ये कर्ज नसतं, ज्या घरामध्ये मुलं बाळं सुखाने नांदतात, ज्या घरामध्ये पती पत्नी सुखाने नांदतात, ज्या घरामध्ये कायम आनंदी वातावरण असते, एक छान सुगंध असतो, ज्या घरामध्ये लहान मुलं हसतात, त्या घरामध्ये पितृदोष कधीही नसतो. ज्यांची लग्न वेळेवर होतात, लग्न तुटत नाहीत, अशा लोकांच्या घरीही अजिबात पितृदोष नसतो. पितृदोष ज्यांच्या घरी असतो सगळं काही याच्या उलट होतं की लग्न ठरत नाही, मुलं होत नाहीत, कर्ज वाढतं, आजारपण वाढतात, ॲक्सिडेंट वाढतात, आत्महत्येसारखे प्रकार घडतात, अनेक अनेक विचित्र प्रकार जे आपण मनातही विचार करत नाही, स्वप्नातही विचार करत नाही, असे अनेक विविध प्रकार आपल्या आयुष्यात घडतात जेव्हा पितृ आपल्यावर नाराज असतात. म्हणजे पितृ नाराज असल्यावरचे हे संकेतच आहेत की पितृदोष आपल्याला गुरुजी गेले, पत्रिका उघडली की सांगतात पितृदोष आहे, चला नारायण नागबली करून घ्या, जावा त्र्यंबकेश्वरला करून घ्या. अहो पण तिथं जाण्यासाठी पैसा किती लागतो, वेळ किती लागतो, काय लागतं हे आपण विचार केलाय का? तर हे तुम्हाला जर चुकवायचं असेल तर तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये देवांसोबत पितृंची किंवा किमान अमावस्या टू अमावस्या पितरांची सेवा ही तुम्हाला करावीच लागेल, तेव्हा तुमच्या आयुष्यातील पितृदोष नष्ट होईल. आणि फक्त मी सांगितल्याप्रमाणे 11 वेळा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आणि झोपताना पितृंचे स्मरण करायचे. आजी आजोबा वडील तुमच्या 3 पिढ्यांचं स्मरण करायचं, त्यांना नमस्कार करायचा, चुकलं माकलं क्षमा करा म्हणायचं, देवाचं नाव घ्यायचं आणि झोपून जायचं. आणि त्यातूनही तुम्हाला जास्त काही त्रास होत असेल पितृपक्षाचा म्हणजे पितृंचा खूप काही स्वप्न, भयानक स्वप्न, विचित्र स्वप्न पडत असतील तर शंकराच्या मंदिरात जाऊन प्रत्येक अमावस्येला एक दिवा लावून यायचा. तुमची ती सगळी स्वप्न, तुमचा तो सगळा त्रास बंद होईल. घरात जर तुम्हाला जाणवत असेल, समजा एखादी व्यक्ती गेलीये, तिची सावली दिसतीये किंवा ती व्यक्ती दिसतीये सतत, तिचे भास होत आहेत, बघा तुम्ही एखाद्या घरामध्ये लटकवून घेऊन व्यक्ती वारते, अशा वेळेस त्या ठिकाणी बघितलं तरी आपल्याला छातीत नुसतं धस्स होतं की इथंच त्या व्यक्तीने करून घेतलं होतं, हे घर सोडून द्यावं, या घरात राहू नये. अशा लोकांनी शंकराला शरण जावं आणि तिथे दर अमावस्येला एक दिवा लावून यावा आणि त्यांना सांगावं की आमच्या त्या पितृंना सद्गती द्या, मुक्ती द्या आणि व्यवस्थित त्यांचा पुढचा प्रवास आहे तो होऊन दे. त्यांचा पुढचा प्रवास व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला कालही सांगितले की दानधर्माला अत्यंत जास्त महत्त्व आहे.
हे बघा, दान धर्म म्हणजे काय? तुम्हाला लाखो करोडो रुपये खर्च करायचे आहेत का? तर नाही. तुम्ही कुणाला रेशन देऊ शकता, कुणाला डाळ आणि तांदूळ, म्हणजे त्या माणसाची वरण भाताची सोय झाली, गहू आणि एखादी भाजी, पोळी भाजीची सोय झाली, म्हणजे थोडंफार द्या, असं नाही की तुम्हाला खूप द्यायचे. 2 किलो गहू द्या, 1 किलो तांदूळ द्या, दूध द्या, दही द्या. त्याचप्रमाणे तुम्ही पितृंच्या स्मरणार्थ जेवण द्या, अन्नदान करा, पाणीदान करा. पाणीदान तर सगळ्यात मोठं दान. रोज बादलीभर पाणी दारात ठेवा, पक्ष्यांनी पिऊन जाऊ दे, चिमण्यांनी पिऊन जाऊ दे, कुणीही पिऊन जाऊ दे. 10-10 रुपयाच्या बाटल्या घ्या, रस्त्यावर उन्हातानाची लोकं बसलेले असतात त्यांना वाटा. बघा तुमच्या मनाला किती शांती मिळते. पितृंना नंतर तुमच्याच मनाला किती शांती मिळते हे मला सांगा. करून बघा. हे प्रयोग मी स्वतः करते जेव्हाही मी कधी बाहेर जाते. हे नवीन चालू केलंय मी, पूर्वीपासून नाही करत आले. पूर्वी मी कुणी दिसलं की द्यायचे, आता मी काय करते, 10-10 रुपयाचे बिस्किटचे पुडे जवळ ठेवते आणि सरळ कुणी पैसे मागायला आला, आपल्याला बघा सिग्नलला पैसे मागायला येतात, नाही द्यायचे पैसे. पैसे देऊन त्याचा वापर काय होईल, ती व्यक्ती गुटखा खाईल, दारू पिईल, तंबाखू खाईल, आपली लक्ष्मीचा अपमान असा होऊन द्यायचा नाही. एक बिस्किट पुडा काढायचा, त्यांना द्यायचा, थोडीफार चॉकलेट्स जवळ ठेवायची, त्यांची लहान मुलं असतील त्यांना चॉकलेट्स द्यायचे. खाण्यावारी जाईल पण वाया जाणार नाही. खाल्लेलं कधीही तुम्हालाही चांगलं आणि त्यांच्यासाठीही चांगलं, म्हणून हे करत जा. केळी ठेवत जा एक डझनभर. सिग्नलला तुम्ही लांब चाललाय कुठेतरी, 5-6 सिग्नल लागणार आहेत, 2-2 केळी तुम्ही वाटली, तुमच्याकडून अन्नदान घडलं. फक्त पक्ष पंधरवड्यात करायचं का? नाही, कायम करायचं. तुमच्याकडून महिन्याला किमान 50-100 रुपयाचं दान झालं पाहिजे जर तुमची परिस्थिती नसेल तर. आणि तुमची परिस्थिती उत्तम असेल, तुम्ही 50,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख असे महिन्याला कमवत असाल तर किमान 5,000 तुम्ही दान केलं पाहिजे. मंदिरात करा, गरिबासाठी करा, शिक्षणासाठी करा, कुणासाठीही करा. नाही तुमचे पितृ तुमच्यावर खुश झाले तर बघा, कारण पितृ हेच बघत असतात की माझे पुढचे वंशज जे आहेत ते कसे वागत आहेत, माझी आठवण काढत आहेत का, ते कर्मा त्यांचे चांगले ठेवत आहेत का, नियत चांगली ठेवत आहेत का, मग आपण यांना आशीर्वाद द्यावा का, यांना आशीर्वाद देऊन यांचं म्हणजे आता समजा एखादी स्त्री बघा गरोदर राहत नाहीये, पितृदोष आहे, तर या स्त्रीला गरोदर राहण्यासाठी पितृंचा आशीर्वाद घेण्याची अत्यंत जास्त गरज असते. देवाधर्माबरोबर पितृंनाही शांत करण्याची गरज असते. लग्न ठरत नाहीये, 30 वय ओलांडून चाललंय, 35 आली आहे, 40 आली आहे, लग्न नाही ठरत आहे, अशा वेळेस पण पितृंची सेवा तुम्हाला केलीच पाहिजे. पितृंची सेवा केल्यावर तुम्हाला 4-5 महिन्यात फरक दिसेल की तुमचं लग्न ठरतंय, तुमच्या आयुष्यात कोणीतरी येतंय. हे फरक तुम्हाला दिसतील जेव्हा तुम्ही कराल. आता आजच्या व्हिडिओमधला जो उपाय होता तो मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, तो दिवा प्रज्वलित न करता घ्यायचा आहे. म्हणजे एका दिव्यामध्ये 2 वाती आणि तिळाचं तेल किंवा तूप घ्यायचं आहे, एक पोळी आणि गूळ घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडंसं तूप सोडायचं आहे. आता हे जे आहे ते तुम्हाला गाईच्या गोठ्यामध्ये घेऊन जायचं आहे आणि ती जी तूप पोळी गूळ पोळी आहे ती गाईला खाऊ घालायची आहे आणि गोठ्यात एका कोपऱ्यात कुणालाही इजा नाही होईल असं, त्यांची तिथं वैरण असली नाही पाहिजे किंवा तिथं कुठलंही काही असं नाही पाहिजे की तिथं पेट घ्यावा. 2 मिनटं दिवा प्रज्वलित केला तरी चालेल. गोठ्यामध्ये दिवा लावा, गाईचा हा जो उंचवटा असतो त्या भागावरून हात फिरवा आणि गाईवर माया करा आणि तिला ती गुळपोळी खायला घाला. गुळपोळी, हिरवा चारा तुमच्या इथं मिळत असेल तर हिरवा चारा खायला घाला. अशा पद्धतीनं गुळ चपाती, पोळी म्हणजे काय चपाती, गुळ चपातीचा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि एक दिवा गाईच्या गोठ्यामध्ये लावून यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही शहरात राहतो, आमच्या इथे गोठा नाही. चला आपल्याकडे पर्याय आहे. पिंपळाचं झाड प्रत्येक ठिकाणी असतं. अपार्टमेंटमधनं खाली उतरलात तुम्हाला एक पिंपळाचं झाड दिसेल, अवश्य दिसेल. तोच दिवा, तीच पोळी आणि तोच गूळ घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. पिंपळाखाली झाडाच्या खाली दिवा लावायचा आहे आणि एक पोळी आणि गूळ तिथे ठेवून यायचा आहे. मुंग्यांना गव्हाचं पीठ भाजून त्यात साखर घालून ते तुम्हाला मुंग्यांना द्यायचं आहे. माशांना पिठाचे गोळे द्यायचे आहेत. अहो खूप लहान लहान उपाय आणि सेवा आहेत ज्याने तुमची सुख समृद्धी धनदौलत वाढत जाईल, मनशांती भेटत जाईल. मनशांतीसारखं कुठलंही सुख नाहीये या जगात. विकत घ्यायला गेलात तर मिळणार नाही. औषधं देऊन मनशांती हल्ली विकत घ्यावी लागते, मनशांतीच्या गोळ्या घ्याव्या लागतात. अगदी मी माझ्यावरूनही सांगते की जी मनशांती दुसऱ्यासाठी करण्यात आहे ती स्वतःसाठी करण्यात नाही. कायम देणाऱ्यातले राहा, घेणाऱ्यातले राहू नका. कोणाचाही मन विनाकारण दुखवू नका, कोणाच्याही बद्दल वाईट बोलू नका. देव तुमचं निश्चितच चांगलं करणार, हा माझा शब्द आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. आपलं नवी दिशा या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं अजूनही तर सबस्क्राईब करा. नवी दिशा या चॅनेलवर सुद्धा मी खूप सुंदर सुंदर उपाय सांगत असते, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटमध्ये देत आहे, तर अवश्य त्याही चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.